हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावीच आहे अजून आम्ही आणि आज चाललो होतो सांगलीला. तर पप्पांचं ऑपरेशन झालेलं आहे आमच्या हाताचं, त्याच्यामुळं डॉक्टरांनी बोलावलं होतं. तर आम्ही चाललो होतो तासगाववरून सांगलीला. तर तासगावला आमच्या नणंदबाई असते, तर त्यांना घेऊन जायचं होतं. तर हा रोड आहे तासगावचा, म्हणजे आम्ही मेन रोडनं म्हणजे हायवेनं काही गेलो नव्हतो. तर तुम्हाला माहीत असेल खूप जणांना, म्हणजे हातनूर, नरसेवाडी, त्याच्यानंतर अजून बरीचशी गावं लागतात मध्ये. तर त्या रोडने आम्ही चाललो होतो. थोडासा घाट होता मागच्या साईडला, तुम्ही बघितलं असेल. तर तिथे गेलो, त्यांना घेतलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलमधलं सगळं काम झालं. त्यानंतर आलो शोरूममध्ये, काम होतं थोडं गाडीचं, कारण ॲक्सेसरीज काय आम्ही एवढ्या जास्त हे केल्या नव्हत्या. त्याच्यामुळं सांगलीच्या शोरूममध्येच मग कियाच्या तिथे गेलो आणि जे काही करायचं होतं ते केलं. आणि त्याच्यानंतर हॉटेलमध्ये थांबलो होतो जेवायला. आता जेवण काही सकाळी केलेलं नव्हतं, त्याच्यामुळं हॉटेलमध्ये थांबलो आणि अशा थाळ्या आम्ही मागवलेल्या होत्या. तर जेवण खूप भारी होतं, मस्त होतं, आवडलं. पापड, त्याच्यानंतर आम्रखंड आणि भाज्या काही वेगवेगळ्या होत्या. तर जेवण केलं आणि बाहेरचं थोडंसं डेकोरेशन बघितलं, छान केलेलं. त्यानंतर आम्ही बसलो गाडीमध्ये. तर श्रीचं बघा, त्याला एक लॉलीपॉप फ्रीमध्ये दिलेला होता आणि झालं असं, तर एकच लॉलीपॉप दिलेला होता आणि उर्वीनं बघितला तर दोघांची सुरू झाली भांडणं तिथंच. तर तिच्यासाठी नंतर अजून दुसरा घेतला. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे आमचं घराचं काम सुरू आहे. नवीन घर बांधायचं म्हणजे काढलेलं आहे, बांधायला सुरुवात केली आहे, म्हणजे पूर्ण झालं आहे, स्लॅब वगैरे पडलेले आहेत. म्हणजे तर घराचं काम आता पूर्ण झाल्यानंतरच मी तुम्हाला होम टूर देणार आहे, तर त्यासाठी प्लीज वेट करा थोडासा. हां हां हां, भिंतीसारखं. तर त्यासाठी फरशा वगैरे चॉईस करायच्या होत्या. तर इथे आम्ही आलेलो होतो विट्यामध्ये. विट्यामध्ये थोडंसं म्हणजे बाहेरच्या साईडला आहे, तर तिथे आलो होतो. तर चॉईस केला फरशा वगैरे, भरपूर डिझाईन होत्या. तर इथं समोर तुम्हाला दिसत असेल आणि पानांची जी डिझाईन आहे तर ती पोर्चसाठी आम्ही सिलेक्ट केलेली आहे फरशी. तर इथे सगळ्या फरशा वगैरे सिलेक्ट केल्या आम्ही आणि अजून थोडासा टाईम होता, पण आम्ही आता सध्या गावी आहोत, त्याच्यामुळं चॉईस करून ठेवल्या. आणि त्याच्यानंतर हॉलमध्ये आम्ही अगोदर ही फरशी सिलेक्ट केली होती, पण ती कॅन्सल केली आणि दुसरी चॉईस केली हॉलमध्ये.
तर फरशा वगैरे चॉईस केला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही कुलदेवतेचं दर्शन घ्यायला आलो होतो आम्ही. तर नागेवाडीचा नागनाथ आहे आमचा कुलदेव, तर तिथे गेलो होतो दर्शन घ्यायला आणि तिथेच आम्हाला बाळूमामांची पालखी दिसली. दर्शन घेतलं पालखीचं बाळूमामांच्या. तर तिथेच जेवण वगैरे काही तर बनवायचं चालू होतं, बाहेरच्या साईडला जेवण वगैरे बनवत होते. तर तिथे दर्शन घेतलं. त्याच्यानंतर कराडला आमचा तिकडे कुलदेव आहे शामगावला, तर तिथलं दर्शन घेऊन नंतर मग रेवणसिद्धला आलो. तर रेवणसिद्ध आमच्या गावाजवळच आहे, रेवणगावजवळ आहे. तर तिथंसुद्धा दर्शन घेतलं. गाडी नवीन घेतली आहे त्याच्यामुळं सगळ्या देवांना जाऊन आलो. तर इथे रेवणसिद्ध खूप जणांना माहीत असेल, तर तिथे दर्शन घेतलं. तर चला आता जास्त गर्दी वगैरे काही नव्हती म्हणून मग पटकन दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग घरी आलो. तर दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर वेताळगुरूला जाऊन आलो. इथंच आहे आमच्या गावाजवळ आहे वेताळगुरू, तर तिथंसुद्धा दर्शन घेऊन आलो. त्याच्यानंतर करायचं होतं आता संध्याकाळचा स्वयंपाक, चेंज वगैरे केलं, सगळं आवरलं, चहा वगैरे पिलो आणि त्यानंतर मग आमच्या आईंनी आणलेली होती भाजी, तर करडईची भाजी होती, तर करडईची भाजी वगैरे बनवली. त्याच्यानंतर सुकी भाजी झाली. त्याच्यानंतर आता पातळ भाजी बनवायची होती. पनीर आणलेलं होतं कालच, तर काल पनीर पुलाव बनवला आणि पनीर थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं, तर त्याचं आज मटर पनीर बनवलं. तर अशा प्रकारे आणि कामगारसुद्धा आहेत, त्याच्यामुळं त्यांना चहा वगैरे द्यायला लागतो. तर त्यांना चहा वगैरे दिला आणि उर्वीचे पप्पा, त्याच्यानंतर आई, त्यांच्या चालल्या होत्या गप्पा, माझा चालला होता स्वयंपाक. तर स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, त्याच्यानंतर जेवण केलं आणि असा गेला आजचा आमचा दिवस. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच असणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथंपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.